नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. PM kisan योजनेचे 2000 रुपये ज्या खात्यामध्ये तुम्ही उचलत असाल त्या खात्यामध्ये जर तुम्ही अर्ज केला तर खात्यामध्ये पैसे येतील. होय, kisan credit card अर्ज प्रक्रिया मी तुम्हाला सांगणार आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांच्या विकासासाठी अनेक प्रकारच्या योजना राबवण्यात येत आहे. यापैकी एक pm kisan yojana आहे, ज्याच्यामध्ये सरकार लाभार्थ्यांना वार्षिक 6000 रुपये देते. हे पैसे हप्त्यामध्ये उपलब्ध आहेत, जिथे प्रत्येक हप्त्यामध्ये 2000 रुपये खात्यात येतात. या योजनेच्या लाभार्थ्यांना kisan credit card योजनेचा लाभ मिळतो. जाणून घ्या काय आहे योजना आणि तुम्हीसुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकता. Kisan credit card योजना काय आहे? जर कोणत्याही शेतकऱ्याला मत्स्यपालन, पशुपालन किंवा शेतीशी संबंधित व्यवसाय सुरू करायचा असेल तर तो kisan credit card अंतर्गत कर्ज घेऊ शकतो. हे एक प्रकारचे अल्पमुदतीचे कर्ज आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना स्वस्त व्याजदरात कर्जाची सुविधा उपलब्ध करून दिली जाते. हे कर्ज 2% ते 4% पर्यंत व्याजदराने दिले जाते. हे कर्ज फेडण्यासाठी शेतकऱ्यांना बराच वेळ दिला जातो. हे कमी व्याजदर, विमा संरक्षण आणि लवचिक परतफेड पर्याय यासारखे अनेक फायदे देते. याशिवाय लाभार्थ्यांना स्मार्ट कार्ड, बचत खाते आणि डेबिट कार्डची सुद्धा या ठिकाणी सुविधा दिली जाते. आता पुढे अर्ज कसा करायचा ते आपण पाहूया. आता किसान क्रेडिट कार्डसाठी अर्ज कसा करावा? kisan credit card अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला जवळच्या बँकेच्या शाखेत जाऊन अर्ज करावा लागेल. तिथे जा आणि किसान क्रेडिट कार्डसाठी अर्ज मागवा. फॉर्मसोबत तुम्हाला address proof, income certificate, ID proof यासारखी कागदपत्रे जोडावे लागतील. फॉर्म भरल्यानंतर तो बँकेत जमा करा आणि तुमच्या फॉर्मची पडताळणी केली जाईल आणि शेवटी तुम्हाला किसान कार्ड या ठिकाणी दिलं जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.